सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील आचरा मार्गावर ऑटो रिक्षाला समोरून येणाऱ्या लक्झरी बसनं जोरदार धडक दिलेल्या दुर्घटनेत आपला उजवा पाय गमवावा लागलेल्या रुद्र धोंडू घाडी, वय वर्ष 10, या मुलाला महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांच्या माध्यमातून नवीन कृत्रिम पाय बसवण्यात आला असून रुद्र घाडी आणि त्याच्या आईवडिलांनी मुंबई अधीश या निवासस्थानी नारायण राणे आणि सौ नीलम नारायण राणे यांची भेट घेतली. यावेळी घाडी कुटुंबाची विचारपूस करत त्यांना खासदार नारायण राणे यांनी आर्थिक मदतही केली आहे.
तू विचार, प्रश्न विचारणार होतास ना तू, विचार बघू.
ओळखतं ना?
मला ओळखतो तू? कसं काय ते सांग, कसं ओळखतो तू?
बोल.
बघ ना, अरे बघ.
तुला काय आवडतं?
काय
खायला काय आवडतं?
सँडविच.
हा, सँडविच.
खूप रेअर, कमी सांगतात मुलं.
दुसरं मिठाई काय नाही? त्याला स्वीट आण रे.
नाही, स्वीटही नाही, नाही म्हणतो.
हे घे, तुला काय खायला घ्यायचं हे घे. हा, चल बस.